केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीच्या कामासाठी सल्लागार कंपनीची लवकरच नियुक्ती केली जाणार आहे. गेटवे ऑफ इंडिया आणि ताज हॉटेलच्या नूतनीकरणाच्या कामाचा अनुभव आणि कमी दराची निविदा असल्यामुळं स्ट्रक्टवेल डिझायनर्स कन्सल्टंटला हे काम मिळण्याची शक्यता आहे. संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीच्या कामासाठी सल्लागार निवडण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. दोन कंपन्यांची निविदा शुक्रवारी उघडण्यात आली. एका कंपनीनं एस्टिमेटच्या चार टक्के तर दुसऱ्या कंपनीनं साडेसात टक्के जादा दराची निविदा भरल्याचं स्पष्ट झालंय. या दोन्ही कंपन्यांबरोबर चर्चा करून सल्लागार आणि वास्तुविशारद यांची नेमणूक केली जाणार आहे. स्ट्रक्टवेल कंपनीनं यापूर्वी Gateway of India, V T railway station आणि ताज हॉटेलच्या नूतनीकरणाचे आराखडे तयार केले आहेत. अनुभव आणि कमी दराची निविदा असल्यानं स्ट्रक्टवेल डिझायनर्स कन्सल्टंट कंपनीची नियुक्ती होण्याची शक्यता आहे.